श्रवण भक्ती करत असताना एक उत्तम श्रोता बनून ही श्रवण भक्ती करावी. कारण श्रोत्याचेही तीन प्रकार असतात, उत्तम, मध्यम आणि कनिष्ठ. या तिन्ही पैकी जो उत्तम श्रोता बनून या कथेचं श्रवण करतो त्याला निश्चितच नक्की या कथेचा लाभ होतो. पण आपण उत्तम श्रोता बनण्यासाठी जीवनामध्ये थोडा त्याग करणं आवश्यक आहे. जास्त नाही, पूर्वीच्या काळामध्ये तर कथा एक एक महिना चालायची, पण एक महिना आता कोणाला टाईम नाही तेवढा. फक्त सात दिवस सुद्धा यायचं जीवावर येतं. पूर्वी सात दिवसात सुद्धा दोन सत्रामध्ये कथा चालायची, सकाळी तीन तास आणि दुपारी तीन तास. ती सुद्धा आता दोन सत्र बंद करून फक्त एक सत्र दुपारी तीन तास. त्याही तीन तासामध्ये एक तास भजनामध्ये निघून जातात, फक्त दोन तास कथा होते. ते दोन तास सुद्धा माणसाला या ठिकाणी बसावं वाटत नाही. म्हणून उत्तम श्रोता बनण्यासाठी थोडा त्याग हवा. त्याग कसा? तीन तासासाठी घराचा त्याग करायचा आहे, संसाराचा. तीन तासापुरतं घर डोक्यातून काढायचं, संसार डोक्यातून काढायचा. ध्यानात फक्त परमात्मा, चित्तामध्ये फक्त परमात्मा. तीन तास या ठिकाणी संपूर्ण ध्यान भगवंताच्या कथेवर. बाहेरचं कुठलंही ध्यान नको, बाहेरचं कुठलं चिंतन नको. आणि तीन तास या ठिकाणी मांडी घालून बसायला जरी त्रास झाला तरी तो त्रास सुद्धा काही काळाकरता माणसाने सहन करावा. देवासाठी थोडासा त्रास आणि थोडासा त्याग करून तीन तास या ठिकाणी उत्तम श्रोता बनून कथा श्रवण केली तर नक्की लाभ होतो.